का काय तुमचं नाव काय?
नमस्कार. शिवाजी थेटे.
आज एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटो मार्केटला काय बाजारभाव मिळाला?
कोणत्या व्हरायटीला?
मेघदूत,
मेघदूतला अकरा साडे अकरा.
आर्यमान,
अरे नऊ साडे नऊ रुपये.
साऊ,
सव्वा आठ साडे आठ रुपये.
अथर्व,
आथर नाही माझा, मग येतच नाही ते सगळं. सहा साडेसहा रुपये.
बासष्ट बेचाळीस.
बासष्ट बेचाळीस सहा साडेसहा.
जास्त बाजारभाव कोणत्या व्हरायटीला मिळाला?
मेघदूतला अकरा साडे अकरा.
किती? आणि सगळ्यात कमी बाजारभाव
बासष्ट बेचाळीस सहा साडेसहा.
किती मिळाला? मेघदूतला एवढा जास्त बाजारभाव का मिळाला, म्हणजे काय कारण
मेघदूतला म्हणजे ते व- टिकणारी व्हरायटी आहे, टिकती दोन दिवस असं आहे ती, नरम पडत नाही ती मला.
का?
नमस्कार.
आज एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटो मार्केटला काय बाजारभाव मिळाला?
आज अ, टोमॅटो मार्केटला बाजार स्थिर राहिलेले आहेत. मेघदूत जी व्हरायटी आहे तिला हजार ते अकराशे रुपयापर्यंत त्याचे माल गेले. जी आर्यमान व्हरायटी ती साडेनऊशे ते एक हजार पन्नास पर्यंत आहे. अ, साऊ जी व्हरायटी जी देशी टोमॅटो असतात ती साडेनऊशे एक हजारापर्यंत ते पण गेलेले आहेत. बाकी ज्या इतर व्हरायटी आहेत समजा अ, अथर्व आहे, बासष्ट बेचाळीस आहे, तर ते सहाशे सातशे साडेसातशे जसे प्रतवारीनुसार मालाच्या प्रतवारीनुसार आजचा बाजारभाव गेलेला आहे.
आ अथर्व सगळ्यात जास्त बाजारभाव कोणत्या व्हरायटीला मिळाला?
याला मेघदूत आणि आर्यमान त्याला सर्वात जास्त आहे, कारण त्याचे माल पण थोडंसं शेल्फ लाईफ चांगली आहे, अं, जास्त दिवस टिकतात, म्हणजे लोडिंगच्या व्यापाऱ्यांना ते व्हरायटी जास्त पसंत पडते, टिकते म्हणून.
सगळ्यात कमी बाजारभाव?
हजार सर्वात कमी काय आता जनरली सहाशे सातशे रुपये, मतलब म्हणजे पाहून असं मालाच्या प्रतवारीनुसार कमी.